पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री समर्थ कृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्यातर्फे सिद्धांत मार्केट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी श्रवण सिद्धांत या नवीन इमारतीचा भूमिपूजन समारोह सत्तावीस जानेवारी रोजी पनवेल येथे मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, अरुण शेठ भगत, नगरसेवक नितीन पाटील, सुमित झुंजारराव यांच्यासह इमारतीचे चेअरमन रवींद्र गायकवाड उपस्थित होते. यावेळी लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण व्हावा यासाठी सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी माझ्या तमाम पनवेलमधील नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच नवीन वर्षामध्ये हे आमच्या पनवेलमधून जसं पंचरत्न हॉटेलपासून शिवाजी महाराज पुतळ्याकडे निघालो की मध्ये एक मोठी बिल्डिंग दिसायची, राईट साईडला आशापूर्वी आणि पुढे लेफ्टला आलं की सिद्धांत मार्केट म्हणून जे ओळखलं जातं त्या वास्तूमध्ये सध्या आपण उभे आहोत. आणि खरोखर गेले अनेक वर्ष आम्ही लहानपणापासून ही बिल्डिंग बघतोय आणि आज त्या इमारतीचं रूपांतर त्या चांगल्या इमारतीत होणार आहे. म्हणजे शेवटी कुठली ना कुठली बिल्डिंग जुनी झाली की रिडेव्हलपमेंटमध्ये जातेच, हे आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु ही एक मोठी असणारी इमारत मोठी सोसायटी म्हणून ओळखली जात होती आणि याचं काम माझे सहकारी मित्र आपले सरपंच मंगेशजी शेलार आणि त्यांचे इतर दोन जण त्यांचे पार्टनर असतील, या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण ह्या एवढं मोठं काम घेतलंय, ही सोपी गोष्ट नसते, परंतु आपल्या नशिबात ही गोष्ट आलेली आहे तर ते नशीब आणि आपलं जे स्वप्न आहे की बाबा मोठ्या रूपांतरात जायचं किंवा मोठं बनायचं, तर आपल्याला एक नावारूपाला आणणारा हा प्रोजेक्ट मंगेशजी असणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आर्किटेक्ट देखील त्या पद्धतीचे जोगी साहेब आमचे मिळालेले आहेत, ते पण खूप सिनियर आहेत, पनवेलमध्ये खूप चांगले त्यांनी केलेलं आहे, इतरही ठिकाणी त्यांचं चालू आहे, आउट ऑफ इंडियामध्ये देखील चालू आहे. म्हणजे असे आर्किटेक्ट लाभलेत तर आपण स्वतः जातीनं लक्ष देऊन, म्हणजे फुटिंगला पाणी, पहिलं तुमचं फाउंडेशन झालं की पाणी, मग त्याला ती गोणी, मग ती गोणी ओली ठेवणं, इथून मंगेशजी लक्ष द्यायला पाहिजे. कारण आम्हाला जे शिकवलेलं माझ्या वडिलांनी, सन्माननीय जे म्हात्रे साहेबांनी, की साईटवर गेलं की पहिले लेबर लोकांकडे लक्ष असलं पाहिजे, इंजिनियरच्या आधी लेबरांकडे लक्ष असलं पाहिजे, कारण तो दिवसभर तिथे कुदळ फावडा घेऊन असतो. तो जर सुखी असेल तर आपलं काम हे सुखरूपपणे चांगलं होतं. असं एक छोटासा संदेश मी आजच्या दिवशी तुम्हाला देईन. खूप चांगला तुम्हाला हा प्लॉट मिळालेला आहे. हे या प्लॉटचं रूपांतर तुमचे जे इथले एक्झिस्टिंग राहणारे सगळे आपले टेनंट असतील यांना देखील सगळ्यांना व्यवस्थित विश्वासात घेऊन आपण हा प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीनं करावा या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि इथले टेनंट आहेत यांना देखील मी एक सांगू इच्छितो की प्रोजेक्ट होताना थोडं कमी जास्त होतं, नाही असं नाहीये, शेवटी काम करणाऱ्याला अडचणी असतात, परंतु त्या अडचणींवर मात करणारी ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या सोबतीला आम्ही आहोत.
त्याच्यामुळे ही कुठेही तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, हा प्रोजेक्ट वेळेवर होईल. तुम्ही सगळ्यांनी विश्वास ज्या पद्धतीनं आता मंगेशजींवर आणि पूर्ण टीमवर ठेवलाय, तसेच आर्किटेक्ट देखील त्या पद्धतीने, म्हणून मी त्या पद्धतीने बोलतोय. आणि मी जोगीजींना पण विनंती करेन की आपण टाइम बॉन्ड मध्ये हे सगळे प्रोजेक्ट करा की जेणेकरून आपले ग्राहक म्हणजे आपले टेनंट आहेत त्यांना देखील ते खुश राहतील आणि आमचे जे आता करणारी माणसं आहेत मंगेशजी आणि टीम यांचे देखील पैसे वाचतील, हे दोन्ही फायदा होतो त्याच्यात. तर अशा या पद्धतीचे प्रोजेक्ट आहेत. तुम्ही जर प्रोजेक्टवर बोलायला सांगितलं मी एक एक तास बोलू शकतो, कारण मला यातलं चांगलं नॉलेज आहे. त्याच्यामुळे फुटिंग झाली, स्लॅब झाला, मग वरच्या स्लॅबला ते कधी आपल्या शटरिंग खोलायचे असतात, इथून सुरुवात असते. आणि तुम्ही शटरिंग वाल्यावर खास करून लक्ष द्या, कारण हे असं असतं शटरिंग मटेरियल नवीन वापरलं नाही किंवा चांगलं मटेरियल वापरलं नाही तर ते लिकेजला आमंत्रण असतं. तर या सगळ्या गोष्टी, कारण मोठा प्लॉट आहे त्याच्यामुळे मी आजच काही सगळं सांगणार नाहीये, मी बाजूलाच राहतो, मी राऊंड मारेन आणि मंगेशजींचा कान पकडेन, बाबा इथे चूक झाली, तर तेवढा हक्क आम्हाला आहे आणि आम्ही मैत्रीपूर्वक बोलतोय, त्याच्यामुळे असं काही नाहीये. इथून जर नीट शिकलो तर इथून अजून चार प्रोजेक्ट मिळून मंगेशजी आणि तुम्ही मोठे व्हा, या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
ते भूमिपूजन होताना कशा प्रकारचा आनंद भेटला?
नक्कीच आज करंजाडेमध्ये भव्य दिव्य असा सिद्धांत मार्केटचा प्लॉट होता आणि तो प्लॉट रिडेव्हलपला घेणे म्हणजे एक आव्हान होता, पण मला एक आनंद वाटला का तो आव्हान स्वीकारायचा आणि तो आव्हान आज पुरा झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब तसेच आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. खरोखर आनंद वाटतो कारण की हा भव्य दिव्य असा प्लॉट आहे, चार हजार मीटरचा प्लॉट आहे. तुम्ही बघितलं सर जी प्लस इलेवन अकरा मध्ये टावर आहे, त्यामध्ये जी प्लस टू कमर्शियल आहे, बाकी वरती रेसिडेन्सी आहे. त्यामध्ये आपण swimming pool, gym, club house अनेक अमेनिटी सर्व दिलेले आहेत आणि भव्य दिव्य असा आपण हा प्रोजेक्ट केलेला आहे. ही बिल्डिंग
राजकारणासोबतच बांधकाम व्यावसायिक म्हणून आपण आता पुढे येत आहात, तर कशा प्रकारची इमारत असेल आणि काय काय त्यात असेल ते सांगा.
राजकारण माझा नव्हता, माझा मेन माझे वडील, तुम्ही बघितलं असेल माझे वडील कंस्ट्रक्शन लाईनमध्ये तीस वर्ष होते आणि त्यांचा आशीर्वाद आम्ही घेऊन पुढे कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आलो. आमचा पहिल्यापासून व्यवसाय कंस्ट्रक्शन लाईन, नंतर मग माझा राजकारण होता. आम्ही तो कंस्ट्रक्शन बाबांनी आमचा नेहमी आई वडिलांचा माझा आशीर्वाद असतो, त्यांच्या आशीर्वादामुळे आज हा आम्हाला प्रोजेक्ट भेटला.
या ठिकाणी गायकवाड यांनी बोलताना सांगितलं का अनेक विकासकांना आम्ही फाईल सादर केली, परंतु कुठलाही विकासक रिडेव्हलपमेंटसाठी तयार नव्हता. आपण पुढे आला, त्यांना एक सहानुभूती दर्शवत हा प्रोजेक्ट हाती घेतला. दोन वर्षाच्या कालावधीत आपण तो मार्ग करणार आहात. काय भावना आणि कशा प्रकारे आश्वासित करायला?
नक्कीच रामशेठ ठाकूर साहेब तसे दोन आमदारांचा आशीर्वाद व आई वडिलांचा आशीर्वाद असला तर शक्य कुठलीच गोष्ट अशक्य कुठलीच गोष्ट नाही, ती शक्य आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरळीत झालेला आहे.
आला.
मंगेश सर, जैसे आपने ये, ये जो बिल्डिंग सिद्धांत मार्केट थी और सिद्धांत मार्केट जगह पे को- क्या नाम रहेगा, इसके ऊपर आप आप स्पष्ट करें.
नक्कीच सिद्धांत मार्केट, तो मार्केट बाकी लोकांचं म्हणणं होतं मार्केट नाव योग्य वाटत नाही, म्हणून सिद्धांत, मग माझ्या पोराचं नाव आहे श्रवण, श्रवण सिद्धांत कोऑपरेटिव्ह सोसायटी आपण असं नाव ठरवलेलं आहे. मी कमिटीकडे प्रस्ताव मांडलेला आहे, कमिटीचा प्रस्तावाला मान्यता देऊन आपण श्रवण सिद्धांत कोऑपरेटिव्ह सोसायटी ठेवू.
किती फ्लोअरची बिल्डिंग बांधणार आहेत तुम्ही?
नक्की अकरा माल्याची प्रॉब्लेम आहे टोटल.
ते काय काय सुविधा देणार आहेत ते पण सांगा.
ए आणि बी विंग आहे, त्यामध्ये swimming pool, gym, club house society, jogging track, टेरिसवर amenities दिलेले आपण, अशा अनेक अम्युनिटीज आपण दिलेल्या आहेत.
श्रवण सिद्धांत या इमारतीचा भूमिपूजन समारंभ आज पार पडलेला आहे, तर कोण कोण आले होते आणि काय सांगाल?
अ, सुरुवातीला अ, सिद्धांत मार्केट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी हे या बिल्डिंगचं नाव आहे आणि बिल्डिंग अ, गेले दोन हजार अठरापासून महा पनवेल महानगरपालिकेने हिला धोकादायक ठरवलं होतं, परंतु सभासदांचं ऐक्य होत नव्हतं आणि संस्थेकडे कुठल्याही प्रकारचं लिगली डॉक्युमेंट नव्हतं. मग आपल्याला रिडेव्हलपमेंटला जायचं असेल तर किमान दोन कागदपत्र आपल्याला परफेक्ट लागतात. पहिला असतंय ते कन्व्हेन्स डीड आणि दुसरा संस्थेचं नाव प्रॉपर्टी कार्डवर यायला पाहिजे. आणि अशी दुरावस्था असताना देखील आम्ही दहा ते बारा बिल्डरकडे जाऊन गेलो, परंतु प्रत्येकाने आमची फाईल घेतली आणि आम्हाला सांगितले की हा प्रोजेक्ट आमच्याने होणार नाही आहे. मग आम्हाला श्री समर्थ कृपा बिल्डर अँड डेव्हलपर यांचे प्रॉपायटर आपले मंगेश शेठ मंगेश शेठ शेलार यांच्याशी आमच्या चर्चा झाली. आम्ही त्यांना स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये सांगितलं की संस्थेकडे कुठल्याही प्रकारचं मालकी हक्क आता तरी नाही आहे, परंतु संस्था तुम्हाला पूर्णपणे साथ देईल जर तुम्ही सहकार्य करत असाल तर. तर त्यांनी ते मान्य केलं की जरी संस्थेकडे कुठल्याही प्रकारचं कागदपत्र नसतील तरी पण आपली प्रॉपर्टी कार्डवर नाव आणायचं काम मी करेन, वक्फ बोर्डची परमिशन मी आणेन, पीर ओनरच्या दर्गा ट्रस्टची परमिशन मी घेईन, याकूब बेगची परमिशन मी घेईन, अशा ह्या सर्व परमिशन मी घेईन आणि मी हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्णत्वास नेईन. म्हणून आमच्या सभासदांनी त्यांच्याकडे एक मागणी केली की आम्हाला वाढीव चटई क्षेत्र पाहिजे, परंतु सर्व कुणी प्रोजेक्टच घेत नव्हता, वाढीव देण्याचा तर संबंध नव्हता, परंतु एवढे क एवढ्या कंडिशन खराब असताना संस्थेकडे कागदपत्र नसताना देखील त्यांनी रेसिडेन्सवाल्यांना अठरा टक्के आणि शॉपवाल्यांना दहा टक्के असं दिलं आणि रेसिडेन्सवाल्यांना भाडं आणि शॉपवाल्यांना भाडं असं कबूल केल्यानंतर आम्ही त्यांची नियुक्ती आमच्या प्रोजेक्टसाठी करायचं ठरवलं आणि मग नंतर रिसर टू थर्ड मेंबरनी त्यांची नियुक्ती केली, त्यांना नियुक्तीपत्र दिलं आणि संस्थेच्या वतीने, पूर्ण संस्थेच्या वतीने त्यांना बिल्डर म्हणून घोषित केलं. मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की आम्ही जी निवड केली ती सार्थक ठरली आणि आज दोन वर्षामध्ये म्हणजे तेवीसपासून आता हा जवळजवळ सव्वीसचा पहिला म्हणजे दोन ते सव्वा दोन वर्षामध्ये त्यांनी सर्व कागदपत्र तयार केली, सर्व कागदपत्र ज्याप्रमाणे आश्वासन दिलं ते पूर्ण केलं आणि एवढंच नाही तर बिल्डिंग बांधायला जी सी सी लागत होती ती देखील त्यांनी घेतली आणि आज बिल्डिंग बिल्डिंगचं भूमिपूजन होत आहे आणि आमची जी सर्व लोकांची प्रामुख्याने इच्छा होती, जसं शॉपवाल्यांची इच्छा होती की आम्हाला नवीन शॉपमध्ये जायचं आहे, कारण बिल्डिंग पन शंभर टक्के लिकेज होती. शॉपवाल्यांचे तर शंभर टक्के नुकसान होत होते, रेसिडेंटवाले राहू शकत नव्हते, कारण बिल्डिंग एवढी कमकुवत झाली होती की फॅन खाली यायचे, म्हणजे धोकादायक, अति धोकादायक बिल्डिंग झाली होती. आज आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की रेसिडेन्सवाले नवीन रूममध्ये जाणार आहेत आणि शॉपवाले नवीन शॉपमध्ये जाणार आहेत आणि त्याचं काम आमचे आदरणीय मंगेश शेठ शेलार साहेबांनी केलं. या यासाठी आम्ही संस्थेच्या वतीने मनाच्या अंतःकरणातून त्यांना धन्यवाद देतो. त्यांचं काम हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं, आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी राहायला यावं, अशा त्यांच्या त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. आणि सर्व सभासदांनी जो सहकार्य केला, जो प्रेम दाखवलं कमिटीवर, त्या सर्व सभासदांचा या ठिकाणी आभार मानून मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.